कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील शेतकरी आक्रमक भूमिकेत. माननीय श्री रविकांत तुपकर यांना शेतकरी यांचा पाठिंबा. सतत शेतकरी यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. त्यामुळे जे आंदोलन केले ते शांततेच्या मार्गाने केले आणि अनेक शेतकरी यांना नुकसान भरपाई मदत मिळवून दिली. त्यामुळे सर्वप्रथम प्रचाराची गाडी बुलढाणा जिल्ह्यातील शेवटच्या कडेला असलेल्या बेलगाव या गावातून शेतकरी त्यांच्या हाताने नारळ फोडून सुरुवात केली आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.